राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तसेच सगळ्यांनी शुभ सकाळ आणि या नवरात्र उत्सवाच्या आमच्या राम आदित्य marathi blog परिवारातर्फे आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि आता थोडा बसलोय शेकत, कारण रात्रीपासून आहे ना पावसाची रिमझिम चालू आहे, त्याच्यामुळं मग हवेत पण थोडासा गारवा जाणवतोय. दूध तापत आहे काय
दूध तापत आहे ना.
आज? मग स्पेशल चे आहे ना.
हा मग लय दिसाना दूध, काल तुम्ही शेणीतला गेलत तिकडून आणला होता ना.
हां, तिकडं मित्रांनो काल तिकडं सासूरवाडीला गेलो होतो ना, तिकडून दूध भेटला होता आपल्याला, त्यांच्याकडे गाय आहेत ना. चला मग आज स्पेशल चे आहे नाही का.
हा मग.
तर चला मित्रांनो, आज आमचा स्पेशल दुधाचा चे आहे. बऱ्याच दिवसांना दुधाचा चहा भेटतोय, कारण आपल्याकडं दूध नाही आहे ना, मग आपल्याला दूध भेटला होता. आज आपला स्पेशल चे आणि या थंडीच्या दिवसामध्ये स्पेशल चहा आणि गरम गरम चहा खूप मजा वाटते. रामदास, थंडी वाजते काय?
मग किती थंडी वाजते.
हां, तर रामदासना मस्त आता पांघरून घेतला ब्लँकेट, थंडी वाजते ना त्याच्यामुळं. मग बोले मग आंघोळ करून की म्हणजे चहा उकळतोय. हा
हा करतो ना लगेच.
बरं, शाळा आहे ना आज?
मग आज शाळेत ना.
ब बरं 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 चालेल. काय लागत आहे? आदित्यची रामदासची तक्रार चालेल सकाळ सकाळ मोबाईलवरून, तोही घेत नाही आणि आज रामदासला घेऊन देत नाही. आपल्या काळामध्ये मोबाईल पण नव्हता, पण ह्या पोरं आहेत ना, पोराली मोठं आता लहान मोठ्या पोरली मग मोबाईलचं नाद लागलं. दे ठेवून, दे ठेवून जा. हां जा, दिला ठेवून चाल. चला आता आपला चिया झालाय. ये मग मित्रांनो चिया प्यायला सकाळी सकाळी. रामा, आज मस्त दुधाचा स्पेशल चिया मस्त वाटतोय ना.
काय? हा मस्त वाटते.
रामदास चिया काही कधी पित नाही, पण आज दुधाचा असल्यामुळे तोही पितोय. आणि आता पावसाची गरज आहेच म्हणा मित्रांनो, पण सतत जर पाऊस असला ना तर थोडीशी काही पिकांची नुकसान होते. आता ते कोणकोणत्या पिकांची नुकसान होते ना ते मी आपल्याला दाखवतो पा. तर ह्या पा, ह्या उडदाच्या शेंगा आहेत का नाही, मग आता काही ठिकाणी उडीद काढण्याला आलं ती, आणि मग सतत जास्त पाऊस जर असला ना तर मग ह्या शेंगा भिजत्यात आणि याच्यामध्ये जे उडीद राहतं दाणं त्याली मोड येतं ती. म्हणजे पाऊस जोरदार येऊन गेला ना, थोडासा ऊन जर पडला ना तर मग ह्या वाळवता येतात, पण सतत सतत पाऊस जर पडत राहिला ना मग ह्या वाळवता पण येते नाही, मग ह्या धान्यांची थोडीशी नुकसान होते. आणि भात पिकाला पावसाची अपेक्षा म्हणजे आवश्यक आवश्यकता आहेच, तशी पावसाची आवश्यकता नाही असं नाही, पण येऊन आणि थोडा ऊनही पडला ना म्हणजे ह्या पिकाने सुद्धा थोडासा वाव भेटत आहे काढायला असा. आणि आता हे श्रावण एवढं ती, तर आता येईल ज्या शेंगा लागल्यात ना, मग आता सा सारखा पाऊस पडत असल्यामुळं मग ह्या जमिनीवर टेकेल राहतात का नाही, मग ह्या सडत्यात आणि त्या वरही बांधता येते नाही ती, आणि वाळल्या ना तर तिला पण मोड येतं ती, असं राहत आहे मित्रांनो.
मांजरीला थंडी वाजली पहा, त्याच्यामुळं मग मांजरही मस्त बसले चुली पुढं. आणि ह्या मांजरा लागत त्याचीच उंदरांचा बंदोबस्त करण्यासाठी नाही का. आता काय कालवण करायचे?
काल ना आता काय डाळ घालायला.
डाळ. आणि ह्या काय कराय कायला ठेवली कडे?
रामाला मॅगी खायची.
मॅगी.
हम्म.
बरं, मॅगीला काही जास्त मसाला नाही लागते आहे का नाही?
तिचं ते पुडीतच राहते.
हम्म, हम्म, हम्म. चला आता रामदासही खातोय मॅगी आणि आधी ते खातोय, त्याच्यामुळं तिला मॅगी करायचं काम चालू आहे. मस्त आता मॅगी होणार आहे. ह्या मॅगीला काही जास्त मसाला नाही लागत, फक्त तेल टाकायचा आणि मॅगीमध्ये असणारा जो मसाला राहतो मॅगी मसाला,
त्याला तर केला तर बरंच लागत वाटाणा टमाटा पण आपल्याकडे नाही.
मग आपल्याकडे काही साहित्य नाही राहत एवढा ना, शिरूक मांजरमध्ये मध्येच येते. बरं, कसा मसाला राहतो त्यातला? फार आतमध्ये राहते काय?
मग स्पेशल पुडी राहते ती.
मस्त मॅगी मसाले ह्या कालवणामध्ये टाकायचं म्हणजे असेल ना?
हा मग चालवणं ते बरं लागत आहे.
मांजर तुला काय लागत आहे? मांजर भारी आहे मित्रांनो पहा. <laughs> हळद फक्त आपल्या हळद टाकायची ना?
हा हळद थोडं मीठ.
मीठ आणि हळद थोडी लय तिखट ना करू मग ते आधी ते खात नाही ना.
तिखट नाही करत
ह्या काय मसाला लय तिखट नाही राहत ना.
नाही नाही
ह्या बा ह्या मॅगीमधला मसाला ह्या काय पण घरी आपल्याला बनवायचं नाही, आपल्या घरी आहे ना.
आपण मग त्याच्यात काय काय टाकी देतात ते काय माहिती.
तर मित्रांनो आम्ही आहे ना घरीच काळा मसाला बनवणार आहेत यावर्षी, आणि जर आम्ही बनवला तर नक्कीच आपल्या आपल्याला सुद्धा आम्ही पार्सल पोस्ट करण्याचा प्रयत्न करू. पण चालेल प्लॅनिंग बरोबर पाहू जमला तर घरचा काळा मसाला. थोडंच पाणी टाकायचं ना.
हा.
तर आता चिया झाला आहे आमचा आणि आलो थोडासा बाहेर फिरायला. आणि आज रोजच्यापेक्षा बाहेर लई थंडी आहे, खरं खरं चुली पडून उठूशीच वाटत नाही मित्रांनो. हा भाजीसाठी राजगिरा पेरला इकडे या पट्टीला आहे पहा. आणि आपल्या ह्या खडकांच्या खळेवर पाणी साचायला आता सुरुवात झाली. आता थोडा ऊन पडायला सुरुवात झाली का मग हे खळं साफ करावं लागतील, मस्तपैकी शेणांना सारून घ्यावं लागतील, कारण भाता कापा येतील ना, मग इथे भाता बडवायला आणि गवत काय रचायला, भाताचा पेंढा रचायला ह्या उपयोगी पडत आहे. आणि पाऊस आहे म्हणा रात्रीपासून थोडा थोडा, पण वातावरण पूर्ण स्वच्छ आहे. डोंगर पूर्ण उघडे येत नाही तर डोंगर आहेत ना एकदम दाट धुक्याने झाकून जायला राहत ती, फक्त त्या साईडचा डोंगर आहे ना थोडा झाकला आहे पहा. आणि ह्या सकाळचा एकदम सुंदर असा वातावरण, मस्तपैकी पक्ष्यांचा किलबिलाट.
आणि आभाळामध्ये पूर्ण ढगांची दाटी आहे, त्याच्यामुळं आज ऊन पडेल म्हणून काही शक्यता नाही वाटत. पा पूर्ण दाटी ढगांची. आज बाजरीच्या भाकरी झाल्यात काय?
हा.
तर चला मित्रांनो, आज थंडीच्या दिवसामध्ये मस्तपैकी आपल्या तव्यावरच्या आर भाजलेल्या ह्या बाजरीच्या भाकरी आपल्या गावरान पद्धतीनं. तर मित्रांनो, कालही काय कारण असतो आपल्याला व्हिडिओ नाही बनवता आला आणि आज सकाळी सकाळी हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब पण करीत चला, हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.